नमस्कार, आज आपण करतोय घाईत आपल्याला जर इमर्जन्सीसाठी कुठे जायचं असेल आणि पटकन भाजी आणि पोळी करायची असेल तर झटपट होणारी भाजी तो म्हणजे कुरकुरीत बेसन पोळ्या. पाहू शकता याचा रंग इतका छान येतो आणि खाण्यासाठी देखील अतिशय स्वादिष्ट लागतो. आपण नेहमी बेसन पोळे जे असतात पातळ ते करतोच, धिरडी धिरडी टाईप, आणि ते आपण पोळीसोबत तसंही खाऊ शकतो. पण मी आज जरा थोडा आमच्या घरामध्ये जसा केला जातो तो वेगळा प्रकार दाखवणार आहे. त्यासाठी बारीक चिरलेला कांदा भरपूर घ्यायचा आहे, मिरची त्यामध्ये थोडी आणि कोथिंबीर, नंतर हळद, मसाले म्हणजे फक्त लाल तिखट. लाल तिखट आपल्याला हवं तेवढं, म्हणजे मी आत्ता एक मोठा चमचा टाकलेला आहे एवढ्या बेसन पोळ्यासाठी, तुम्हाला हवं तितकं तुम्ही टाकू शकता, कारण आपण मिरच्या देखील ॲड केलेल्या आहेत. मीठ टाकून आता आपण छान मिक्स करून घेणार आहोत. थोडं पाणी टाकायचं आणि छान असं पातळ बॅटर आपण पिठल्याला तयार करतो बॅटर तसं तयार करून घ्यायचं आहे. पिठल्यापेक्षा थोडं घट्ट, कारण आपल्याला कुरकुरीत करायचं आहे. भरपूर बेसन पीठ टाकून घ्यायचं. चवीनुसार आपल्याला मीठ ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. पाणी टाकलं की आपण छान मिक्स करून घेतो. मिक्स झालं पाहू शकता, थोडं घट्टच ठेवलं आहे, पातळ सरसरीत नाही ठेवायचं. आणि आता आपण बेसन पोळा लोखंडाच्या तव्यावर तेल टाकून करून टाकून घेतलेला आहे. लोखंडाचा किंवा निर्लेप कोणताही चालू शकतो. आपल्या घरात जो तवा अवेलेबल आहे पोळीचा त्यावर आपण हा छान करू शकतो, पण लोखंडाच्या तव्यावर जास्त छान आणि कुरकुरीत असा होतो तयार. आमच्या पद्धतीने करण्यासाठी मी थोडा जाडच टाकलेला आहे, पण तुम्हाला साधे बेसन पोळे जर करायचे असतील तर अगदी पातळ आपण धिरडी करतो तशी करून उलटवून लगेच गरम गरम पोळीसोबत देऊ शकता. पाहू शकता एक बाजू झाली आहे त्याची, आणि आता तेल टाकून आपण दुसरी बाजू करून घेतली, एक घेणार आहोत छान. आता मी दाखवते तशी आपण छान बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे याचे अशा पद्धतीने. चाकू किंवा चमचा कशाच्याही अगदी एवढेच तुकडे व्यवस्थित झाले पाहिजेत. पाहू शकता आपण सगळा बेसन पोळा पूर्ण तोडून घेतलेला आहे सुरीच्या साह्याने. छान बारीक बारीक तुकडे होतात. असं केल्याने तो छान आतपर्यंत शिजतो. आता आपण यावर तेल टाकून तो छान परतून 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 घ्यायचा आहे लोखंडी तव्यावर. अगदी यावेळी सगळं ही पूर्ण प्रोसेस करताना गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आहे. आपल्या एका बाजूला पोळ्या तयार होईपर्यंत हे आरामात ही भाजी झटपट तयार होते आणि खूप टेस्टी लागते. लहान मुलांना तर बेसन पोळा खूप आवडतो आणि त्यात ही बेसन पोळ्याची आपण कुरकुरीत भाजी केली आहे, त्यामुळे पोळीसोबत खूप छान लागतं. हे करून पहा मैत्रिणींनो आणि मला सांगा कमेंटमध्ये कसं झालं ते. छान परतून घ्यायचं तेल टाकून आणि आता पुन्हा हे असंच पसरून आपल्याला हवा तसा रंग आणि आपल्याला हवा तसा क्रिस्पीनेस येईपर्यंत सतत परतत परतत राहायचं आहे. पाहू शकता ऑलरेडी क्रिस्पीनेस आलेला आहे त्याला, रंग देखील तुम्ही पाहू शकता छान असा ब्राऊन कलर आलेला आहे, लाईट ब्राऊन. पण आपल्याला थोडासा डार्क ब्राऊन रंग करून घ्यायचा आहे छान मंद आचेवर परतत. म्हणजे हा बेसन पोळा अगदी बराच वेळाने दोन तीन तासांनी जरी खाल्ला तरीही आप इतकाच क्रिस्पी राहतो. असा प्रत्येक वेळी असाच पसरून ठेवून द्यायचा, पुन्हा परतून घ्यायचा. ही प्रोसेस एकदा एक दोन तीन वेळा आपल्याला करावी लागते. पाहू शकता हळूहळू रंग बदलतोय आणि आपण जसं मिळेल तसं आपल्याला तोडून घ्यायचे तुकडे, म्हणजे जितके छान बारीक असे तुकडे होतील तेवढा तो छान क्रिस्पी होतो. पाहू शकता सर्व करून घेतलेला आहे. कसं वाटलं मैत्रिणींनो व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा इतकाच कुरकुरीत जास्त छान लागतो पोळीसोबत, गरम गरम पोळीसोबत लगेचच घ्यायचा, खूप छान लागतो मैत्रिणींनो, आवर्जून करून पहा. Thank you.